नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. आज शिक्षक समन्वय संघाच्या वतीने मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करण्यात आला. यावेळी शिक्षण विभागाने चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयासह इतरही आवर्ती योजनेतील तरतुदीची नस्ती अर्थसंकल्पीय दाखल केली असल्याचे स्पष्ट झाले आहे. गतवर्षीचे आठशे सव्वीस तर या शैक्षणिक वर्षापासून अकराशे तीन असे एकूण एक हजार नऊशे एकोणतीस कोटी रुपयांची वेतन तरतूद असलेली नस्ती क्रमांक प्र क्रमांक एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस एस एम झिरो चार तर संगणक क्रमांक अकरा पन्नास सहाशे बासष्ट असा असून प्रत्यक्ष नस्ती अर्थसंकल्पीय शाखेकडे सर्व प्रवास पूर्ण करत अंतिमतः सादर झाली आहे. अंतिमतः सादर झालेली म्हणजेच वाढीव टप्प्यासाठी लागणारा लेखा शीर्षासाठीचा निधी प्राप्त झाला असे होत नाही, तर तो सोमवारी होणाऱ्या व्यय अग्रक्रम समितीच्या पुढे मंजूर व्हावा लागणार आहे. सदरील वाढीव टप्प्यासाठी लागणारा लेखा शीर्षासाठीचा पैसा खात्यात पाडून घेण्यासाठी राज्यातील अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने आझाद मैदान मुंबई येथे हुंकार आंदोलनाचा भाग व्हावा हे शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. आज मंत्रालय स्तरावर प्राध्यापक राहुल कांबळे, प्राध्यापक सुशीलजी रंगारी, प्राध्यापक महेंद्रजी बच्छाव आदींची उपस्थिती होती. यामुळे महाराष्ट्रातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षकांना माझी नम्र विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी आझाद मैदान मुंबई येथे सुरू असणाऱ्या हुंकार आंदोलनात आपण सहभागी व्हावे. धन्यवाद.